डॉ गोविंद वानखडे आणि डॉक्टर भावना वानखडे यांचं हे वानखडे हॉस्पिटल आता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होण्याच्या मार्गावर आलेलं आहे. जळगाव जामोद, संग्रामपूर या दोन तालुक्यातील नागरिकांच्या आरोग्याची शुश्रूषा एकाच ठिकाणी झाली पाहिजे, यासाठी म्हणून मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे स्वप्न डॉक्टर गोविंद वानखडे आणि त्यांच्या पत्नी भावना गवळी यांचं होतं, भावना वानखडे यांचं होतं. आणि त्यांच्या संकल्पनेतून आज रोजी त्यांच्या या वानखडे हॉस्पिटलचे रूपांतर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये होत आहे. त्या अनुषंगाने असणारी अद्ययावत व्यवस्था आपल्या त्याच वानखडे हॉस्पिटलमध्ये केलेली आज दिसत आहे. रुग्णांच्या संपूर्ण सोयीसाठी सोयीयुक्त अशा रूम्स आणि त्या रूम्समध्ये आवश्यक असणारी सर्व आरोग्य यंत्रणा हे सुद्धा या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य ठरलेलं आहे. ऑपरेशन थिएटर असेल, रूम्स असतील, ह्या अत्यंत अद्ययावत आणि आधुनिक करण्यात आलेल्या आहेत. आपल्या पूर्वीच्या वानखडे हॉस्पिटलमधली ही व्यवस्था आज रोजी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलकडे जात असताना एक वेगळा लूक या हॉस्पिटलने घेतलेला आहे. आरोग्याच्या सुविधेसाठी उपलब्ध होत असताना या दालनाच्या निमित्तानं आजच्या दिवशी एक छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. या कार्यक्रमाला माजी आमदार कृष्णराव इंगळे, प्राध्यापक हरिभाऊ इंगळे, प्रसेनजित पाटील, रवींद्र ढोकणे, दत्ताभाऊ पाटील, गजाननराव वाघ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, अपर्णाताई कुटे, पंडितराव देशमुख ज्येष्ठ पत्रकार, शेखबाल शेख आदी मान्यवरांसह परिसरातील अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होत्या. अनेकांनी या दालनाला प्रत्यक्ष भेट देऊन आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या. आभार प्रदर्शन पत्रकार प्रल्हाददातार यांनी केले.